नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, गोडीबाहार छाटणीचा हंगाम सुरू झालेला आहे. सटाणा एरियामध्ये अतिशय पॉझिटिव्ह अतिशय पॉझिटिव्ह असं वातावरण आहे. अतिशय पॉझिटिव्ह अशी छाटणीनंतर घड निघालेले आहेत. आपल्याला वाटत होतं की घड कमी निघतील, ढगाळ हवामान, पाऊस, परंतु खऱ्या अर्थानं चांदवडच्या त्या बाजूला सटाणा एरियामध्ये किंवा चांदवडच्या प्रॉपर एरियामध्ये देखील पाऊस खूप कमी झालेला आहे. काही ठिकाणी विहिरींना पाणी नाही आणि त्यामुळे सटाणा एरियामध्ये जरी खूप चांगला माल निघाला असला तरी आता मात्र चांदवड, दिंडोरी भागात आणि सांगली सोलापूरच्या भागात, पुन्हा इंदापूरच्या भागात देखील छाटणी खऱ्या अर्थानं सप्टेंबरपासून पंधरा सप्टेंबरपासून जोरानं जोमानं सुरू होताना दिसत आहे. जो काही आर्लीचा टप्पा होता, सटाणा भाग असेल किंवा चांदवड भाग असेल, हा दरवर्षीपेक्षा आठ ते दहा दिवस पुढे गेलेला आहे. कारण त्याशिवाय तिथे पर्याय नव्हता. कारण मागच्या महिन्यामध्ये काडीची मॅच्युरिटी व्यवस्थित दिसत नव्हती. सततधार पावसामुळं तिथं पानं पण बऱ्यापैकी डॅमेज झालेले आहे आणि त्या अर्थानं खऱ्या अर्थानं गणपती बाप्पापासून आपल्या गोडीबार छाटणीचा श्री गणेश झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला इथ्रेलची फवारणी. आणि ह्या इथ्रेल फवारणी करताना आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा दिवस आधी इथ्रेल फवारणी करायची आहे. दरवर्षी आपण इथ्रेल फवारणी करायचा आपला उद्देश म्हणजे झाड जे सुप्तावस्थेमध्ये असतं, पानं भरपूर कॅनोपी असते, भरपूर पर्णसंभार असतो आणि त्या ठिकाणी पानगळ झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आपण त्या वेलीची सुप्तावस्था ही डोळ्याची सुप्तावस्था मधून त्याला जाग करतो. हा झोपेत गेलेला जसं कुंभकर्णाला जाग करतो करण्यासाठी मोठं वाद्य सैन्य रामानं पाठवलं होतं, त्याप्रमाणे त्या कुंभकर्ण रूपी त्या द्राक्षाच्या डोळ्याला देखील आपल्याला जाग करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण ह्या वर्षी तर त्याला चांगलं जागं करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण ह्या वर्षी अगदी डोळे झाकून कार्यक्रम अजिबात राहणार नाही. प्रत्येक गोष्ट करताना, प्रत्येक काम करताना आपल्याला हे का करायचं असा प्रश्न आपल्याला विचारा, आपल्या शेजाऱ्याला विचारा, हे केलं तर काय होईल, हा फवारणी केलं तर काय होईल, हे काम कसं करू. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं इथ्रेल फवारणी म्हणजे माझा डोळा जागा करणं. आणि डोळा जागा करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला एक गोष्ट होती ती म्हणजे पांढरी मुळी सुरू करून घेणं. पांढरी मुळी सुरू करण्यासाठी काय काय करायचं हे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे पानगळ झाली झालं पाहिजे. आता ह्या वर्षी डावणी करपा याच्यामुळे पानगळ फारच थोड्या बागामध्ये शंभर टक्के पानं शिल्लक आहे. प्रत्येक बागामध्ये ऐंशी नव्वद टक्के पानं शिल्लक आहेत. त्या ठिकाणी मात्र आपल्याला इथेल घ्यायचं ते पण आपण बघणार आहोत. पन्नास टक्के पानगळ झाली असेल तर किती इथेल घ्यायचं ते पण आपण बघणार आहोत. तर त्यासाठी आधी सुप्तावस्था मोडीत काढण्यासाठी, पानगळ करण्यासाठी आपल्याला इथेलची फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरा जो कारण आहे ते म्हणजे आपल्याला पानातली एनर्जी, पानातलं स्टोरेज हे डोळ्यात जातं असं म्हणतात. खऱ्या अर्थानं स्टोरेज तर आपलं पानं तयार करतात प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे आणि चार महिन्यामध्ये वेल विश्रांती करत असते असं म्हणू आपण. पान पानाद्वारे चांगलं स्टोरेज होतं आणि पानाद्वारे हरित लवकांच्या सहाय्यानं पान आपलं अन्न तयार करतं सूर्यप्रकाशामध्ये आणि ते स्टोरेज आपल्याला खोडामध्ये, काडीमध्ये आणि मुळामध्ये साठवलं जातं. पण इथ्रेल फवारणी केल्यानंतर देखील पान हळूहळू सुकतं, हळूहळू वाळतं, हळूहळू पानगळ होते. आधी पान पिवळं पडतं आणि त्यामध्ये त्या पानामधला आणि आणि त्या पानामधलं जे काही स्टोरेज असेल थोडंफार शिल्लक असलेलं ते स्टोरेज त्या डोळ्याच्या अवतीभोवती काडीमध्ये उतरण्यास मदत होते. तर अशा पद्धतीनं स्टोरेज डोळ्यातलं वाढवणं, डोळा जागा करणं यासाठी आपल्या इथ्रेलची फवारणी करणं अत्यंत महत्त्वाची. आणि इथ्रेल फवारणी करताना आपला अजून एक काळजी घेणं आहे ती म्हणजे आपली भोत फुटेपर्यंत पाणी देऊन घ्यायचं आहे आधी आठ दिवस आधी, जेणेकरून सगळ्या पान सगळ्या मुळांना चालना भेटणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं वापसा कंडिशन असणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे इथ्रेल फवारणी केल्यानंतर पाणी न देता इथ्रेल फवारणीच्या आधी आठ दहा दिवस भरपूर भोत फुटेपर्यंत पाणी आपल्याला देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दहा पंधरा दिवस आधी जर तुम्ही गल्लीच्या मधोमध नांगरतास टाकलं, इथ्रेल फवारणी करण्याच्या आठ दहा पंधरा दिवस आधी जर गल्लीच्या मधोमध जर तुम्ही नांगरतास टाकून घेतलं तर त्या ठिकाणी पण एक सॉइल कॉम्पॅक्शन कमी व्हायला आणि थोडंसं प्रॉपर एरेशन व्हायला, जिथे जिथं वापसा आलेली आहे त्या ठिकाणी एक नांगरतास टाकून घेतलं तर त्या ठिकाणी देखील एक ऑक्सिजनचा पुरवठा झाडाला होण्यासाठी, वापसा कंडिशन लवकर येण्यासाठी आणि पांढऱ्या मुळीची वाढ होण्यासाठी आपल्याला फेवरेबल क्लायमेट, मायक्रो क्लायमेट आपल्याला तयार करता येऊ शकतं. त्यामुळे नांगरतास आधी टाकणं, त्याच्यानंतर भरपूर पाणी देऊन घेणं, भोत फुटेपर्यंत पाणी देऊन घ्या. बेसल डोसबद्दल मी आधी सांगितलेलं आहे, बेसल डोस टाकल्याशिवाय अजिबात तुम्ही इथेला हात लावू नका. बेसल डोस तो सुद्धा दहा पंधरा दिवस आधी टाकायचा आहे आणि ही सगळी तयारी झाल्यानंतर मग मात्र आपला इथेलची फवारणी घ्यायची आहे. इथेल फवारणी केल्यानंतर मात्र आठ दहा दिवस अजिबात पाणी द्यायचं नाहीये. अजिबात पाणी न पाणी जर दिलं तर पुन्हा पानगळ होण्याचा वेग कमी होतो, त्यामुळे पाणी द्यायचं नाहीये. आणि चांगली पानगळ झाली पाहिजे. चांगली पानगळ झाली तर सगळ्या डोळ्यांना चांगली उष्णता मिळेल. सनलाईट डोळ्यांना मिळणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून डोळा एकसारखा फुटण्यास आपल्याला मदत होणार आहे. इथेल फवारणी करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऐंशी टक्क्यापेक्षा चांगलं पाणी पानं तुमच्याकडे शिल्लक असतील तर त्या ठिकाणी आपल्याला कमीत कमी बाराशे एम एल इथेल चारशे ते पाचशे लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. आणि त्यामध्ये इथेलमध्ये तुम्ही इथेल फवारणी करण्याच्या आधी टाकीमध्ये झिरो बावन्न चौतीस साधारणतः एक किलो चारशे लिटर पाण्याला घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर चांगलं स्टिकर, चांगल्या क्वालिटीचं स्टिकर शंभर ते दोनशे एम एल घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. इथेलचं चांगलं कव्हरेज, पेनिट्रेशन आणि डिपॉझिशन आपल्या वेलीवर झालं पाहिजे. जेवढं चांगल्या पद्धतीने इथेल जाईल तेवढी तुम्हाला पानगळ होण्यासाठी मदत होणार आहे.
ज्या बागामध्ये साधारणतः पन्नास साठ टक्के पानं शिल्लक असतील त्या ठिकाणी तुम्हाला एक लिटर इथ्रेल घेणं गरजेचं आहे. आणि ज्या ठिकाणी तुमचे फक्त चाळीस पन्नास टक्के पानं शिल्लक असतील त्या ठिकाणी तुम्हाला आठशे एम एल इथ्रेल घेणं गरजेचं आहे. आणि ज्या ठिकाणी तुमचे फक्त पंचवीस टक्के पानं किंवा त्याच्यापेक्षा कमी पानं शिल्लक असतील तर त्या ठिकाणी तुम्ही इथ्रेल घेऊ नये अशा मताचा मी असेल. त्या ठिकाणी साधं लेबरच्या हाताने तुम्ही पानगळ करू शकता. हे झालं. आता त्याच्यानंतर इथ्रेल फवारणी करताना केल्यानंतर इथ्रेल फवारणी केल्यानंतर आपल्याला सहा आठ दिवस अजिबात पाणी द्यायचं नाही. दुसरी गोष्ट, इथ्रेल फवारणी करताना आपल्या बागेत चांगला वापसा असायला पाहिजे, या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथ्रेल फवारणी ही तुम्ही सकाळी आठ नऊ वाजेच्या आत करा किंवा संध्याकाळी पाच वाजेच्या नंतर करा. कृपा करून उन्हामध्ये इथ्रेलची फवारणी किंवा हायड्रोजन सायनामाइडची पेस्ट करायची नाही. आता चांगली पानगळ झाल्यानंतर आपल्याला अजून एक काम करायचंय. आता इथ्रेल फवारणी केल्यानंतर अजून एक काम करायचंय, म्हणजे इथ्रेल फवारणी केल्यानंतर तीन दिवसांनी तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी आपल्याला बोर्डोचा एक स्प्रे अवश्य अवश्य घ्यायचा आहे. कारण मोठ्या प्रमाणामध्ये इनॉक्युलम, डावणी करप्या भुरीचा इनॉक्युलम हा आपल्या बागेमध्ये आहेच आणि त्यासाठी जी पानं परत जमिनीमध्ये पानगळ होऊन जमिनीवरती पडतील त्या ठिकाणी अजून मोठ्या प्रमाणामध्ये बीजाणू, डावणी करप्याचे बीजाणू तिथं जमिनीमध्ये साठून पुन्हा आपल्याला कवळ्या फुटीवरती जर वातावरण बिघडलं, पाऊस झाला <clears throat> तर मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमण, तुम्ही रामायणची लहानपणी बघितल्या सिरियल, आक्रमण ज्या पद्धतीनं लढाई चालू झाल्यानंतर ज्या पद्धतीनं आक्रमण होत होतं त्या पद्धतीचं डावणी करप्याचं आक्रमण आपल्या बागेवरती पहिल्या पंधरा वीस दिवसामध्ये होऊ शकतं. त्यासाठी इथेल फवारणी केल्यानंतर तिसऱ्या दिवशी एक Boardo फवारणी करणं गरजेचं आहे. अजून एक Boardo <clears throat> आपल्याला छाटणी केल्या केल्या एक Boardo, एक टक्क्याचा Boardo, त्याच्यामध्ये एक किलो मोरचूद, सहाशे ग्रॅम चुना आणि पाचशे ग्रॅम सल्फर घेऊन छाटणी केल्यानंतर हायड्रोजन सायनामाइडची पेस्ट झाल्यानंतर एक Boardo आपल्याला लगेच घेणं गरजेचं आहे दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी घेतलं तर अजून चांगलं असणार आहे. तिसरा Boardo, हा Boardo पण आपल्याला पॉईंट फाईव्ह टक्क्याचा घ्यायचा आहे आणि तो Boardo सुद्धा आपल्याला जमिनीवरती घ्यायचा आहे, ब्लँकेट स्प्रे घ्यायचा आहे, बूम खाली घ्यायचं करून आपला पूर्ण जमिनीमध्ये आपला सगळ्या वातावरणामध्ये डावणी करप्याचा प्रचंड प्रादुर्भाव, प्रचंड अटॅक झालेला आहे आणि त्यासाठी हे डावणी करप्याचे बीजाणूंचा नायनाट करण्यासाठी बोर्डोचा एक ब्लँकेट स्प्रे घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. आणि पुन्हा एक बोर्डोचा स्प्रे सातव्या दिवशी आपल्याला पॉईंट चार टक्क्याचा किंवा पॉईंट तीन टक्क्याचा हा सातव्या दिवशी जिथं डोळे ढोपारले म्हणतो आपण त्या ठिकाणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर हे तीन अधिक एक जमिनीवर असे चार जर Boardo घेतले तर पुढे किती पाऊस झाला मित्रांनो, तर त्यासाठी आपण बऱ्यापैकी शांततेनं झोपू शकतो. आपल्याला जी हाय रिस्क पिरियड आहे <clears throat> छाटणी केल्यापासून तर पहिल्या पंचवीस दिवसामध्ये हे चार Boardo ज्यांच्याकडे असतील त्यांच्याकडे अजिबात डावणी येण्याचे चान्सेस खूप खूप कमी राहतील. त्यामुळे हे Boardo घ्या. हे Boardo घेतल्यानंतर आपला चांगले सिस्टमिक हात आपल्याला नक्कीच घ्यायचे आहे. आपण एप्रिल छाटणीमध्ये बोर्डोमध्ये टिल्ट घेत होतो, आता मात्र आपल्याला टिल्ट घ्यायचं नाहीये. हा एक बदल किंवा ही एक सूचना तुम्ही नक्की नक्की लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर हायड्रोजन सायनामाइडची पेस्ट करताना हायड्रोजन सायनामाइड एक लिटर अधिक वीस लिटर पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता ऊन वाढलेलं आहे, परंतु ह्या उन्हापूर्वी मागच्या आठवड्यामध्ये आपल्या खोबरेल तेल हे थिजायला लागलं होतं. म्हणजे पावसाळी हवामान, सन सूर्यप्रकाश नाही, ढगाळ हवामान, याच्यामुळं क्लायमेट थोडं कूल झालेलं होतं. आता जर हे क्लायमेट चांगला सूर्यप्रकाश आपला आज मिळालेला आहे आणि हाच सूर्यप्रकाश राहिला तर आपला भीती बाळगायची कारण नाही. तुम्ही एक लिटर हायड्रोजन सायनामाइडसाठी वीस लिटर पाणी वापरू शकता. परंतु जर पुन्हा तापमान जर डाऊन झालं तर मात्र आपला एक लिटर हायड्रोजन सायनामाइड सतरा ते अठरा लिटर पाण्यासाठी घ्यावा लागणार आहे. आणि हायड्रोजन सायनामाइडची पेस्ट करताना आपल्याला एक काळजी घ्यायची की आपल्याला सेवा काव पेस्ट वीस लिटर पाण्यासाठी किंवा एक लिटर हायड्रोजन हायड्रोजन सायनामाइडसाठी पाच किलो घ्यायची आहे. त्याचबरोबर एम पंचेचाळीस वीस लिटर पाण्यासाठी म्हणजे एक लिटरच्या हायड्रोजन सायनामाइडच्या पेस्टमध्ये आपल्याला दोनशे ग्रॅम एम पंचेचाळीस घ्यायचं आहे. एम पंचेचाळीस लोकलची बाग असेल तर तुम्ही एम पंचेचाळीस घ्या आणि एक्सपोर्टची बाग असेल तर तुम्ही अँट्राकॉल घेऊ शकता. एक्सपोर्टच्या बागेसाठी हायड्रोजन सायनामाइडच्या पेस्टमध्ये सेवा काव पेस्टमध्ये तुम्हाला शंभर ते दोनशे ग्रॅम अँट्राकॉल एक्सपोर्टच्या प्लॉटसाठी घ्यायचं आहे. लोकलची बाग असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये एम पंचेचाळीस घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हायड्रोजन सायनामाइडच्या पेस्टमध्ये स्टिकर घ्यायचं नाहीये. इथेलमध्ये मात्र इथेल फवारणी करताना मात्र स्टिकर अवश्य घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हा पहिला पहिला टप्पा जर पार पाडला तर आपली बाग एकसारखी फुटण्यास त्याची मदत होणार आहे. शेवा काव काऊ पेस्टमुळे तुम्हाला नक्की चांगल्या प्रकारे पेस्टिंग करताना शेवा काऊ पेस्ट वापरली नाही तर त्या ठिकाणी तुमचं एक ते दोन लिटरमध्ये एक एकरची पेस्ट होईल. परंतु सेवा काऊ पेस्ट घेताना तुम्हाला एक लिटर हायड्रोजन सायनामाइड जास्त लागेल, कारण त्याचं द्रावण घट्ट होणार आहे आणि त्याचं एकसारखं कॉन्सन्ट्रेशन आपल्याला त्या प्रत्येक डोळ्याला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आपलं लेबर बरोबर पेस्टिंग करते की नाही, कारण त्याला त्या बोळा बुडवल्याशिवाय त्याचा हातच चालणार नाही, एवढं ते बोळा कोरडा होऊन जातो आणि त्यामुळे चांगलं डिपॉझिशन हायड्रोजन सायनामाइडचं आपलं तिथे होणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जे हायड्रोजन सायनामाइडच्या पेस्टिंगसाठी जे वर्कर येणार आहे, कामगार येणार आहे, त्यांना हात मोजे हे शंभर टक्के द्यायचं आहे. त्यांची काळजी घेतली तर ते आपल्या बागेची काळजी घेणार आहे. त्यामुळे त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या.
आणि हा आपल्या बागेचा श्री गणेशा अतिशय आनंदानं, अतिशय पॉझिटिव्ह वातावरणामध्ये घ्या. नाही तर असं अजिबात म्हणू नका की असं हे वातावरण खराब आहे, बाग निघतो का नाही. अजिबात नाही. माझा बाग चांगल्या प्रकारे निघणार आहे, कारण तुम्ही काम केलंय बागेमध्ये. एखाद्या माणसाचं तुम्ही काम केलं, पैशाचं काम केलं किंवा एखादं दुसरं काम केलं तर तो माणूस तुम्हाला फसू शकतो. पण तुम्ही त्या द्राक्षवेलीवरती प्रेम केलंय, त्या द्राक्ष बागेमध्ये काम केलंय, ती द्राक्ष बाग तुम्हाला त्याचे रिटर्न्स शंभर टक्के देणार आहे. त्यामुळे तुम्ही श्री गणेशाचं नाव घेऊन तुम्ही काम चालू करा. शंभर टक्के चांगली बाग फुटण्यासाठी, एकसारखी बाग फुटून एकसारखे चांगले बंचेस मिळण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. आणि ह्या सीझनला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि अशा पद्धतीनं आपण दर आठवड्याला एक ते दोन व्हिडिओ चांगल्या प्रकारच्या टिप्स ॲपमधून आम्ही तुम्हाला देणार आहोत. अद्याप तुम्ही Grape Master app download केलं नसेल तर आजच Grape Master app download करा आणि आपल्या प्लॉटची छाटणी तारीख नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला आधी वीस दिवस काय करायचं त्याचे शेड्यूल तुम्हाला मिळायला सुरुवात होऊन जाईल. धन्यवाद.